दोन रणरागींची कुस्ती लागते.
सुजय तनपुरे लगेच या साहेबांच्या हस्ते कुस्ती लागणार आहे. सुजय, निखिल कदम, किती वेळा बोलवायचं तुम्ही सांगा आता. 10-10 वेळा पुकारलेला आहे सुजय. सुजय तनपुरे आला, निखिल कदम आला. महाराज चॅम्पियन 7 वेळा आपल्या वजनी गटात सुवर्ण पदक मिळवून देणारा निखिल कदम आलेला आणि महिला कुस्ती दोन्ही आलेले आहेत रणरागिनी आणि त्यांची कुस्ती लावण्यासाठी साहेब आलेले DYSP साहेब. संजय तनपुरे आत या लगेच. संजय तनपुरे चला लवकर, पाहुणे थांबलेले, तुमची कुस्ती त्यांच्या हस्ते लागणार आहे. हो.
ॲडव्होकेट शहाजी शेळके, दादा मुरकुटे, इसराई पठाण आणि कुमार गायकवाड हे सुद्धा कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करते या.
आणि सुजय तनपुरे आणि निखिल कदमच्या कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्र पोलीस वैभव सुपेकर साहेब आणि पंच कुस्तीचा निकाल बघूया.
आज हो हो. आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन पठाडे कर्जतचा पैलवान हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिदा कटके यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. जर टाळ्या करा त्या पोरासाठी. या शिवदडीचा पैलवान आहे, या भागाचं या परिसराचं त्या पोरांनी नाव केलेलं आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. असा हर्षवर्धन पठाडे सुंदर कुस्ती करून विजय झालेला आहे.
लक्ष्मण जाधव हात वरती कर लक्ष्मण आणि विरुद्ध अशफाक तांबोळी गंगावे तालीम कोल्हापूर. ही कुस्ती मान्यवरांच्या हस्ते लागते, पाहुण्यांच्या हस्ते लागते. अत्यंत गरीब घरातली पोरं आज मिरजगावच्या मैदानासाठी मैदानमध्ये लढण्यासाठी सज्ज झालेली आहेत.
पैलवान हर्षवर्धन पठाडेसाठी सतीश भाऊ पठाडे मराठा महासंघ कर्जत तालुका अध्यक्ष यांच्या वतीने 200 रुपयाचं बक्षीस.
एक मिनिट सुजय आला, जागा द्या त्या पैलवानला, सुजयला जागा द्या, मेन प्रवेशद्वाराजवळून जागा द्या. बघा आला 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 सुजय मैदानवरती आला. तब्येत बघा.